जयपूरमधील भारत आदिवासी पार्टीचे आमदार जयकृष्ण पटेल एकेकाळी राजस्थान विधानसभेत भ्रष्टाचार विरोधात पोस्टर घेऊन आंदोलन करताना दिसत होते. आज तेच आमदार भ्रष्टाचारच्या प्रकरणी एसीबीच्या जाळ्यात अडकले. बेकायदेशीर खाणकामासाठी ते खाण माफियांना दोष देत असे. सरकार त्यांना संरक्षण देते असा आरोप आमदार सातत्याने करायचे. परंतु त्याच आमदारांना खाण माफियांकडून कोट्यवधीची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. जयकृष्ण पटेल पहिल्यांदा आमदार बनलेत आणि राजस्थानच्या इतिहास पहिल्यांदाच एखाद्या आमदाराला लाच घेतल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी एसीबीचे पोलीस महासंचालक डॉक्टर रवी प्रकाश म्हणाले की आमदार जयकृष्ण पटेल आणि त्यांच्या निकटवर्तीयांचे फोन रेकॉर्डरवर होते. कॉल रेकॉर्डिंग मध्ये लाच मागितल्याचे स्पष्ट झाले. रविवारी चार मे रोजी जेव्हा वीस लाखाची लाच देण्यात आली तेव्हा हिडन कॅमेऱ्यात हे सर्व रेकॉर्ड करण्यात आले. जयपूर आमदार निवासाच्या बेसमेंटमध्ये आमदार रोकड मोजत होते. त्यानंतर त्यांचा चुलत भाऊ विजय आणि एका व्यक्तीला ती रक्कम त्यांनी दिली. त्यानंतर आमदार पुन्हा त्यांच्या खोलीत गेले. जेव्हा एबीसीच्या पथकाने तिथे धाड टाकली तेव्हा रोकड सापडली नाही. पण जेव्हा आमदाराचे हात धुतले तेव्हा त्यातून नोटावर लावलेला रंग बाहेर पडला. त्या आधारे आमदाराला अटक करण्यात आली.